मुंबईवरून गेलेले सचिन आणि शुभम हे दोन मित्र एका जंगलातून जात होते. जंगलात अनेकदा वन्य प्राण्याची भीती असते. सचिनला खूप भीती वाटत होती की आपण कधीतरी जंगली प्राण्यासमोर आलो तर? तो शुभम म्हणाला, मित्रा, या जंगलात वन्य प्राणी असावेत. जर एखाद्या प्राण्याने आपल्यावर हल्ला केला तर आपण काय करू? शुभम म्हणाला, मित्रा, घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कितीही धोका आला तरी मी तुला अजिबात सोडणार नाही. प्रत्येक अडचणीला आपण एकत्र सामना करू, असा शुभम बोलत होता. त्यानंतर असे बोलत बोलत ते पुढे पुढे जात होते. अचानक त्यांना जंगलामध्ये एक मोठा असा वाघ दिसला. त्यांच्यासमोर वाघ येताच दोन्ही मित्र खूप घाबरले आणि वाघाच्या दिशेने जाऊ लागले. भीतीमुळे सचिन लगेच झाडावर चढला. शुभमही झाडावर चढेल असे त्याला वाटले, पण खूप शुभमला झाडावर कसे चढायचे हेच माहीत नव्हतं, कारण तो शहरामध्येच वाढला होता. शहरामध्ये त्याचा जन्म पण झाला होता. त्यामुळे त्याला झाडावर कसे चढायचे हे माहीतच नव्हते. झाड म्हणजे त्याने कधी पाहिलेच नव्हते. त्यामुळे तो खालीच असंख्यपणे असा उभा राहिला. वाघ त्याच्याजवळ येऊ लागला. शुभमला भीतीने घाम फुटला, थरथर कापू लागला. त्यानंतर वाघापासून वाचवण्यासाठी काहीतरी मार्ग काढायलाच हवा असा विचार करू लागला. विचार करत असतानाच त्याच्या मनात एक उपाय आला. त्याने एक गोष्ट पाहिली होती जी की मेलेल्या माणसाची ॲक्टिंग केली तर वाघ आपल्यापासून दूर जातो. त्याच्या डोक्यामध्ये लगेच आलं. तो लगेच जमिनीवर पडला आणि मेलेल्या माणसासारखं श्वास रोखून बसला. वाघ जवळ आला. शुभमच्या आजूबाजूला जाऊन तो वास घेऊ लागला. शुभमने एकदम श्वास बंद केलता आणि मेलेल्या माणसासारखे पडून राहिला होता. त्यानंतर झाडावर चढलेला जो सचिन होता हे सर्व दृश्य पाहत होता. त्याने पाहिले की वाघ शुभमच्या कानात काहीतरी कुजबुजत आहे. त्याच्या मनात विचार आला, अरे हा वाघ शुभमच्या कानात काय सांगत असेल बरं? त्याच्या कानात कुजबुजल्यानंतर वाघ निघून जातो. वाघ निघून जाताच सचिन झाडावर खाली उतरतो. तेवढा शुभमही आपला श्वास बाहेर टाकून ताटकन उभा राहतो. सचिनने शुभमला विचारले, मित्रा, जेव्हा तू जमिनीवर पडला होतास तेव्हा मी पाहिले की वाघ तुझ्या कानात काहीतरी सांगत होता, काहीतरी कुजबुजत होता. काय बोलत होता बरं, सांग मला.
सचिन शुभमला विचारत होता. शुभम म्हणाला, थोडा वेळ थांब, आपण पुढं गेलो की नक्कीच सांगतो मला वाघाने काय सांगितले हे नंतर सांगायला चल. नंतर एका राज्यात शुभम आणि सचिन पोहोचले. त्या राज्याचा राजा खूपच स्ट्रिक्ट होता आणि त्याला खूप राग येत होता. त्याने काही केलं की लगेच तो अटक करायचा. हे शुभम आणि सचिनला माहीतच नव्हते. त्यामुळे त्यांनी त्या राजाची आज्ञा मोडली. त्याची आज्ञा मोडल्याने राजाला अजिबात सहन झाले नाही. जो कुणी त्याच्या आदेशाचं उल्लंघन करेल त्याला शिक्षा होईलच असा त्याचा नियम होता. त्याचा नियम कधीच अट्टल होता, कधी तुटतही नव्हता आणि कोणी बदलूही शकत नव्हतं. तो राजा त्या राजाच्या राज्यात गेल्यास शुभमने आणि या दोघांनी त्यांची आज्ञा मोडती. आदेशाचं उल्लंघन केल्याच्या नंतर शिपायाने सचिन आणि शुभमला कैदी म्हणून पकडून नेले. त्यानंतर राजासमोर उभा केले. राजांना त्यांना संपूर्ण न्यायालयात फाशीची शिक्षा सुनावली. राजाचं हे फाशीची शिक्षा ऐकून शुभम आणि रोहन दोघंही, सचिन आणि शुभम खूप घाबरले आणि हे काहीच केले नाही तरी फाशीची शिक्षा कशी काय होणार? फाशीच्या शिक्षेवर शुभम आणि सचिन म्हणाले, महाराज, तुम्ही दिलेली फाशीची शिक्षा ही फाशीची शिक्षा आहे, पण आमच्या मृत्यूपूर्वी आमची तुमच्याकडे फक्त एकच विनंती आहे आणि तो म्हणजे मला थोडा वेळ द्या, जेणेकरून आम्ही आमच्या कुटुंबाला शेवटची भेट देऊन येऊ. कारण आम्ही मुंबईहून आलेलो आहे आणि फिरत फिरत तुमच्या राज्यात आलो. पहिल्यांदा जंगलामध्ये गेलो आणि त्यानंतर राज्यात आलो. आमच्या कुटुंबाला भेटायचं आमचं राहूनच गेलं, त्यामुळे आम्ही नक्कीच तुमच्याकडे येऊ, पण आम्हाला फक्त एकच संधी द्या, असं ते म्हणत होते. राजाने त्यांची विनंती साफ नाकारली. तुमच्यावर विश्वास कसा ठेवता येईल? तुम्ही कुठून आले, कोण आहात हे मला कधीच माहीत नाही आणि इथून निघून गेल्यावर परत आले नाही तर? म्हणताच राजदरबारचे उपस्थित लोकांपैकी एक तरुण पुढे आला आणि म्हणाला, महाराज, मी तुम्हाला विनंती करतो, शुभम आणि सचिनला त्याच्या कुटुंबाला भेटण्याची परवानगी द्या. हे ऐकताच राजा म्हणाला, हे परत येतील यावर काय विश्वास आहे? तो परत येईपर्यंत कैदी करून कोणाला ठेवलं पाहिजे? तो लगेच म्हणतो, ते परत येईपर्यंत कैदी करून मला ठेवा. जर तो परत आला नाही तर त्याच्या जागी फाशीची शिक्षा मला द्यावी. त्या तरुणाचे म्हणणे ऐकून राजाला आश्चर्य वाटले. कोणी कसं काय कोणासाठी एवढं करू शकतं? पण काहीतरी गेल्या जन्मीचे पुण्य होते या दोघांचे, त्यामुळे त्यांना असा मित्र सापडला. पहिल्यांदाच असा माणूस समोर आला होता जो दुसऱ्यांसाठी जीव द्यायला तयार होता. राजाने विचारले, तू तरुण कोण आहेस आणि तुला त्याची जागा का घ्यायची आहे? असे तो प्रश्न विचारू लागला.
महाराज, माझे नाव राहुल आहे आणि मी या दोघांचा मित्र आहे, असं म्हटला. त्यानंतर शुभम आणि सचिन खूप विचारात पडले. असं कसं होईल, आपण तर याला कधी भेटलोच नाही, पण देव नावाचं कुठंतरी आहे देव असं वाटलं मनात. मला पूर्ण विश्वास आहे की तो नक्कीच त्यांच्या कुटुंबाला भेटेल, परत येतील, असा राहुल बोलत होता. त्यानंतर राहुलला म्हणजे त्या तरुणाला राजाने सैनिकांना सांगून अटक करण्यात आदेश दिला आणि शुभम आणि सचिन त्याच्या कुटुंबाला भेटण्यासाठी परवानगी दिली. शुभम आणि सचिन 7 तासाची वेळ देण्यात आली होती. ते 7 तासामध्ये त्यांना परत कुटुंबाला भेटून राजदरबारात यायचं होतं. त्यात त्याला त्याच्या कुटुंबाला भेटून परतायचे होते. शुभमने आणि सचिनने कुटुंबाला भेटण्यासाठी घोड्यावर स्वार केले आणि सर्वांना भेटून त्यांनी लगेच परतीचा मार्ग पत्करला. त्याचवेळी त्यांना वेळ अजिबात वाया घालायचा नव्हता, कारण जो आपल्याला कधी पाहिलं नाही, आपल्याला कधी बोलला नाही, तो संकटात आहे. जो गलती आपण जंगलामध्ये केली ती आता करायची नव्हती. त्यामुळे तो रात्रीपर्यंत वेळेवर पोचला नाही तर त्याच्या मित्राचा जीव धोक्यात येऊ शकतो असा विचार करत तो खूप वेगाने घोड्यावर स्वार होऊन राजवाड्याकडे जात असताना एका ठिकाणी घोड्यावरून पडून जखमी झाला. तो जखमी झाल्याच्या नंतर थोडा वेळ लागला. तेथे निर्धान्य 7 तास पूर्ण झाले होते. शुभम राजवाड्यात पोहोचू शकला नाही. अशा परिस्थितीत राहुलला फाशीची शिक्षा देण्याचा तयारी सुरू केली. शेवटचे क्षण राहुलने शुभमची आठवण करून डोळे मिटले. त्याला वाटलं शुभम आणि सचिन लवकरच येतील. त्याचा आपल्या मित्रावर उपयोग होऊ शकतो याचा त्याला आनंद होता. पण शेवटच्या क्षणी शुभम आणि सचिन राजवाड्यात पोहोचले. तो राजाला म्हणाला, महाराज, उशीर झाल्याबद्दल क्षमा असावी. मला घोड्यावर बसायची कधी सवय नव्हती, त्यामुळे मी घोड्यावर पडून जखमी झालो. आता मी परत आलो आहे. कृपया माझा मित्र राहुलला सोडून द्या. शुभमचे सचिनचे हे बोलणे ऐकून राहुल मोठ्या आवाजात म्हणाला, हे मित्रा, तू फक्त निघून जा आता येथून. शुभम आणि सचिन म्हणाले, नाही मित्रा, आमची शिक्षा आहे, तू कशी सहन करणार आणि मी तुला हे करू देऊ शकत नाही. आम्ही कधी तुला भेटलोही नाही, तुला कधी पाहिलेही नाही, कधी तुला बोललोही नाही, पण तू माणुसकीच्या नात्याने आमचा मित्र झाला आणि आम्हाला आमच्या कुटुंबापर्यंत आमच्या कुटुंबाला भेटण्याची तो एक संधी दिली. ही संधी घेऊनच आम्ही आमच्या कुटुंबाला भेटलो.
तू जर नसता तर ही इच्छा आमची कधीच पूर्ण झाली नसती. यामुळे ही माझीच शिक्षा आहे आणि मीच भोगणार आहे. तुम्ही माझ्यासाठी जे काही केले त्याबद्दल तुमचा खूप ऋणी आहे, असा शुभम आणि सचिन बोलू लागले. शुभमला आणि सचिनची ही मैत्री पाहून राजाला खूप आनंद झाला. राजा म्हटला, आजपर्यंत अशी मैत्री कधीच पाहिली नाही. मी तुम्हा दोघांवर खूप खुश आहे आणि जाहीर करतो की तुम्हा दोघांची फाशीची शिक्षा दिली जाणार नाही. मी पुन्हा तुम्हा दोघांनाही मुक्त करतो. तुम्ही तुमचं जीवन तुमच्या पद्धतीने जगा, जसं जगता येईल तसं. फक्त हा मित्रपणा तुम्ही कायम टिकवा. या मित्रपणातूनच कळते की माणुसकी अजूनही जिंदा आहे. माणुसकीसारखे मोल कुठेही नाही. फक्त माणुसकी जिवंत ठेवा. माणुसकी जर जिवंत असेल तर काहीही काम अशक्य नाही, कोणतंही शक्य होऊ शकेल.